नमस्कार, जय शिवराय. आज नेलकरंजीमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांची पुण्यतिथी हे तिसरं वर्ष आहे आणि आपल्या नेलकरंजी गावामध्ये पुण्यतिथीचा कार्यक्रम झालेला आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराज यांचा बलिदान मास पाळणारे वेदांत आणि यश हे तीन वर्ष झाले हे बलिदान मास पाळत आहेत.
शिवाजी महाराजांच्याच पोटी छत्रपती संभाजी महाराजांनी का जन्म घेतला? तर तुकोबारायांचं प्रमाण आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणे. त्याच न्यायानं महाराज आई बापाचं अंतकरण पवित्र असेल, आई बापाच्या अंतकरणात समाजाविषयी महाराज तळमळ असेल तर त्यांच्या पोटी अशी मुलं जन्माला येतात. तुकाराम महाराज म्हणतात, मरण प्रत्येकाला आहे, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. तुका म्हणे एक मरणाचे सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. छत्रपती संभाजी महाराजांना जाऊन आज तीनशे पस्तीस वर्ष झाली. किती वर्ष झाली? तीसशे पस्तीस. पण तीनशे पस्तीस वर्ष जरी झाली असली तरी माझा राजा आज अजून सुद्धा आपल्या सर्वांमध्ये जिवंत आहे. याचं कारण एक त्यांचं कार्य, त्यांचं कर्तृत्व, त्यांचा असणारा महाराज धर्माविषयीचं निष्ठा, त्यांची असणारी धर्माविषयीची श्रद्धा. एक लक्षात ठेवा, छत्रपती संभाजी महाराजांनी चौदा मे सोळाशे सत्तावन्नला पुरंदर या किल्ल्यावर जन्म घेतला. जन्म घेतला लहानपणीच महाराज माझ्या संभाजी महाराजांच्या आईचं देहावसान झालं. आई गेल्यानंतर महाराज आईची ऊब देण्याचं काम हे स्वतः राजमाता आऊसाहेबांनी केलं आणि संभाजी महाराजांना दूध पाजण्याचं काम धाराऊन केलं. महाराज धाराऊच्या दुधावर मोठा झालेला हा माझा राजा महाराज दिवसेंदिवस दिवसेंदिवस महाराज छत्रपतींच्या छत्रखाली वाढत होते. वाढत असताना महाराज एकच महाराज निष्ठा, संस्कृताचा अभ्यास. माझ्या छत्रपती संभाजी महाराजांनी संस्कृतातले ग्रंथ लिहिले. ऐका महाराज, एवढं विद्वान व्यक्तिमत्व होतं माझे संभाजी महाराज, एवढं विद्वान व्यक्तिमत्व होतं. शत्रूशी चाल कशी खेळावी, शत्रूबरोबर युद्ध कसं करावं, आपला धर्म कसा टिकेल, आपलं राज्य कसं वाचेल, आपण शत्रू विजय कसा प्राप्त करता येईल, याचं महाराज भरपूर माझ्या छत्रपती संभाजी महाराजांना ज्ञान होतं. धर्म काय असतो, धर्म म्हणजे काय हे शिकवलं माझ्या छत्रपती संभाजी महाराजांनी. लक्षात ठेवा, धर्मावर किती निष्ठा असावी. आता आपली धर्मावर निष्ठा राहिली नाही. आपल्याला कुणीतरी येऊन सांगतं आणि आपण त्यांच्या म्हणण्यानुसार महाराज आपण सर्व आपलं धर्म परित्याग करण्यासाठी तयार आहे. महाराज एक लक्षात ठेवा, धर्म वाढवण्यासाठी आणि धर्म टिकवण्यासाठी माझ्या छत्रपती संभाजी महाराजांनी प्रयत्न केले. एक लक्षात ठेवा, आपणही त्यांच्याच कुळातील आहोत, आपणही त्यांच्याच वंशजापैकी कोणीतरी आहोत.
आपणही राजांच्या पावलावर पाऊल ठेवून धर्म टिकवला पाहिजे, पण आज धर्माला फार मोठं संकट आहे. त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुत्र संभाजी महाराज ऐका त्याच धार्मिकतेच्या तत्वावर महाराज ऐका बुद्धभूषण हा एवढा मोठा संस्कृतमधला ग्रंथ माझ्या राजानं लिहिला. एवढा अफाट ज्ञान माझ्या राजाकडे होतं, एवढ्या लहानशा वयात एवढी प्रगल्भता होते, पण माझ्या राजानं महाराज ऐका कार्य करत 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 छत्रपती संभाजी महाराजांनी ऐका, पण छत्रपती संभाजी महाराजांना दगा जो झाला तो घरच्याच माणसाकडून झाला. ऐका आईच्या निधनानंतर प्रेम मिळालं नाही, पण पुतळाबाईनं सावत्र आईनं संभाजी महाराजांना तेवढंच प्रेम दिलं. पण शेवटी महाराज ऐका स्वतःच्याच एका सावत्र आईनं आपल्या मुलाला राजगादी मिळावी म्हणून ऐका राजगादी मिळावी म्हणून कपट केलं आणि कपट करून माझ्या संभाजीला कायम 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 महाराज लोकांपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला. ऐका त्यांच्या कीर्तीला ठेच पोचवण्याचं काम केलं, त्यांची अपकीर्ती समाजामध्ये पसरवली. पण संभाजी महाराजांनी महाराज त्याचा विचार न करता आपलं काम महाराज चालू ठेवलं. संगमेश्वर नावाचा महाराज एक मंदिर आहे फार मोठं, किल्ला एक फार मोठा कोकणामध्ये, आणि त्या संगमेश्वरला माझ्या छत्रपती संभाजी महाराजांनी ऐका की या देशासाठी या राज्यासाठी आपल्याला काय करता येईल याच्यासाठी बैठक ठेवली आणि त्या बैठकीमध्ये अनेकांना बोलवून घेतलं. बैठक पार पडली आणि बैठक पार पडल्यानंतर तिथल्याच त्या मंदिरातल्या पुजाऱ्यांनी फितुरी करून माझ्या छत्रपती संभाजी महाराजांना ऐका डाव करून तिथं पकडण्यात आलं आणि तिथून पुढे मुघलांच्या ताब्यात माझ्या छत्रपती शिव संभाजी महाराजांना दिलं. ऐका कवी कलश छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबर येतं. हत्तीच्या अंबारीला बांधून माझ्या राजाची धिंड काढण्यात आली, अपकीर्ती करण्यात आली, सगळीकडे महाराज माझ्या राजांची मानहानी करण्यात आली. आणि मग महाराज अशी मानहानी करून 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 छत्रपती संभाजी महाराजांना ऐका वडू बुद्रुक नावाच्या एका गावामध्ये आणलं. तुळापूर नावाचं गाव आहे, तिथं भीमा आणि इंद्रायणी या नदीचा संगम आहे बघा. त्या संगमावर आणलं, चाळीस दिवस अत्याचार केले. फक्त एकच म्हणणं होतं की तुम्ही धर्म परिवर्तन करा. आणि राग होता आपला अकबर नावाचा मुलगा छत्रपती संभाजी महाराजांच्या सैन्यात आहे आणि म्हणून माझ्या मुलाचं धर्म परिवर्तन करतायत राजा, माझ्या मुलाला प्रवाहित करतायत, मीही याला प्रवाहित करून माझ्या इस्लाम धर्मात प्रवेश करायला लावणार आणि मग मी माझं नाव सांगणार, त्याचं नाव औरंगजेब महाराज. हो सांगितलं, राजे तुम्ही काही करा, तुम्हाला काय पाहिजे ते सर्व राज्य तुम्हाला बक्षीस देऊन टाकतो, सर्व धन देतो, तुम्ही काही मागाल ते द्यायला तयार आहे, पण तुम्ही फक्त आणि फक्त धर्म परिवर्तन करा, धर्मांतर करा. माझ्या राजानं सांगितलं प्राण गेला तरी बेहत्तर, पण मी धर्म परिवर्तन कर करणार नाही. चाळीस दिवस, किती दिवस?
चाळीस दिवस अत्याचार केला, अंगाची महाराज कातडी सोलून काढली. एवढंच काय, डोळ्यात तापलेल्या सळ्या घालून माझ्या राजांचे डोळे बाहेर काढले. एवढंच काय, हाल हाल केलं, अंगावर जखमा होत्या त्या जखमेवर मिठाचं पाणी ओतलं. अहो महाराज, एवढे हाल केले माझ्या राजांचे की प्रत्येक दिवसाला एक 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 अवयव महाराज कट करून टाकण्यात आला. कवी कलशांना बरोबर ठेवलं होतं, कवी कलशांचे हे तेच हाल त्यांनी केले, पण तरी महाराज शेवटच्या श्वासापर्यंत जीभ कापली जीभ, तरी सुद्धा माझ्या राजानं धर्म परिवर्तनाला प्रभावित झाले नाहीत आणि धर्म परिवर्तन केलं नाही. एवढी निष्ठा माझ्या धर्मावर होती. त्या राजाचं नाव आहे छत्रपती संभाजी महाराज. तरुणांना मला सांगायचं आहे, छत्रपती संभाजी महाराज वाचले पाहिजेत, छत्रपती शिवाजी महाराज वाचले पाहिजेत आणि त्यांच्यानुसार आपल्याला वागता आलं पाहिजे. बाह्य अंगानं सुधारण्यापेक्षा अंतरंगानं सुधारलं पाहिजे. आणि त्यांची पुण्यतिथी तुम्ही आज सादर करताय, एक लक्षात ठेवा, आपण त्यांचे विचाराचे वारसदार आहोत. आपण त्यांच्या नावानं पिंडदान केलं, आपण त्यांच्या नावानं महाराज आज ज्ञानदान केलं, हे लक्षात ठेवा. आपलं हे कर्तव्य आहे. तुमच्या गावाचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे महाराज, एक लक्षात ठेवा. आज सत्तर टक्के मराठी माणसाला, सत्तर टक्के मराठ्यांच्या पोरांना आज छत्रपती संभाजी महाराजांची पुण्यतिथी आहे माहीत नाही. तुमच्या गावाची लोकसंख्या किती आहे मला माहीत नाही, पण इथं आले तेवढ्याच लोकांना माझ्या राजाविषयी आदर आहे, हे मात्र त्रिकालबाधित सत्य आहे. पोरगं राजाच्या नावानं उत्सव करत असेल तर त्याच्या बापाला लोक सांगतात, काय तुमच्या पोराला यायला लागलं का, प्रपंचाचं बघ म्हणावं थोडंफार, अरे असलं करून कुठं पोट भरणार आहे का? पण त्या बापाला सांगायचं, अरे त्या राजामुळंच आपण आज हे चार दिवस आनंदाचे खातोय, नाहीतर राजा झाला नसता तर मला काल एकानं प्रश्न केला, हो अनिल महाराज, तुम्ही कीर्तनात, प्रवचनात, व्याख्यानात रोज छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेता, छत्रपती शिवाजी महाराज काय देव होते का देव? मी सांगितलं, माझा राजा देव नव्हता, पण एवढं मात्र लक्षात ठेव, माझ्या राजामुळे देवळात देव आहे. जर छत्रपती शिवाजी महाराज झालेच नसते तर देवळात देव बसला नसता. ही सगळे उपकार माझ्या राजाचे आहेत, लक्षात ठेवायचं.
छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय.